उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनासोबत आजरा तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक, कामकाजाचा घेतला आढावा. उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनासोबत आजरा तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये रुग्णालयाच्या कामकाजाचा आढावा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. आजरा शिवसेना तालुका प्रमुख संजय पाटील यांच्या मार्गदर्शनात सदरची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत यांच्याबरोबर रुग्णालयातील विविध प्रश्नांबाबत चर्चा करण्यात आली. तर बैठकीच्या शेवटी आमदार प्रकाश आबिटकर यांच्या समवेत पुन्हा बैठक घेऊन उपजिल्हा रुग्णालयातील सेवा सुविधा सुधारण्यासाठीचे नियोजन करण्याचे निश्चित करण्यात आले. यावेळी आजरा तालुका प्रमुख संजय पाटील, गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संगपाळ, कृषी कमिटीचे अध्यक्ष इंद्रजित देसाई, शहर प्रमुख विजय थोरवत, रणजित सरदेसाई, उपसरपंच लाटगाव संतोष भाटले, कार्यालय प्रमुख भैया पाटील, साळगाव सरपंच धनंजय उर्फ भैया पाटील तसेच सुनील दिवेकर उपस्थित होते.
सर्पदंशानं भादवंत आजरा येथील एक महिला दगावली. तिचं नेमकं कारण काय आणि इतरही उपजिल्हा रुग्णालयाच्या अडीअडचणीसंदर्भात आमचे नेते माननीय आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांच्या सूचनेनुसार आजरा तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज आम्ही या ठिकाणी भेट घेतली आणि त्या भेटीअंती असं समजून आलं की आपला जो पेशंट दगावलेला होता त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्येच जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे होती ती परिपूर्ण मिळाली नाही. त्याच्यामुळे वेळ वाढत गेला आणि वेळ वाढत गेल्यानंतर तो उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणल्यानंतर त्याच्यावरती उपचाराचे प्रयत्न केले पण ते सक्सेस झाले नाही आणि त्याच्यामुळे तो पेशंट आपला दगावला. इतरही उपजिल्हा रुग्णालयाच्या कामकाजाच्या बाबतीत चर्चा करत असतेवेळी इथं असं निदर्शनास आलं की डिलिव्हरी पेशंट असतील किंवा इतर पेशंट असतील, तो पेशंट इथं आल्यानंतर त्याच्यावरती उपचार करण्याच्या ऐवजी त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलला, सी पी आर हॉस्पिटलला शिफ्ट करा असं सांगितलं जातं आहे. जेणेकरून तो बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं उपचार घेऊन त्याच्यातले पैसे कसे आप आपल्याला मिळतील असं एक मोठ्या प्रमाणात रॅकेट या ठिकाणी चालतं आहे. याची बऱ्याच दिवसापासून आपल्याला माहिती होती, पण ती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर खोत साहेबांच्या चर्चेअंती आपल्याला ते समजून आलं की आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की कोणत्या प्रकारचं रॅकेट चालतं आहे. दुसरं एक रॅकेट इथं चालतं आहे की ॲम्ब्युलन्स एक कर्मचारी इथं आहे की तो महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक आहे, तो शासनाकडनं वॉचमॅनचाही पगार घेतोय. इथं पेशंट दगावला तर त्याचा ते पोस्टमास्टर त्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला पण तोच असतोय, त्याचे पैसे वेगळे घेतोय आणि ॲम्ब्युलन्स त्याचीच आहे, त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकायचं. आज साधारणतः एक दोन लिटर पेट्रोल लागत असेल, भाद आजरा ते सॉरी गडहिंग्लज ते भादवण या ठिकाणी सातशे सातशे रुपये ॲम्ब्युलन्सला भाडं घेतलं जातं आहे किंवा गाडीला भाडं घेतलं जातं आहे. पण हा व्यक्ती साधारणतः पंधराशे ते दोन हजार रुपये भाडं असा आकारतोय. त्याच्यामुळे हा एकच व्यक्ती किती प्रकारची कामं करतोय, त्याला ऑथॉरिटी कुणी दिली हे समजून येत नाही. शासन एवढा पैसा या उपजिल्हा रुग्णालयाला पुरवठा करतोय. रुग्ण कल्याण समितीच्या मीटिंगमध्ये खरं वास्तविक तो विषय घेतला पाहिजे होता की हे पोस्टमार्टमला जे पैसे लागतात किंवा कप्पन बिपन बाकीच्या गोष्टी जे लागतात त्याला तो हॉस्पिटलच्या साधीलवार येणाऱ्या खर्चातनं रुग्ण कल्याण समितीचा ठराव घेऊन ते करणं गरजेचं होतं. ते अजूनपर्यंत काय केलं नाही. खरं वास्तविक बघायला गेला तर खोत साहेबांचं काम बऱ्यापैकी दिसतंय, पण त्याच्या पाठीमागे जो स्टाफ जो आहे त्यांचं काम बऱ्यापैकी दिसत नाही. इथे एक पती पत्नी दाम्पत्य डॉक्टर म्हणून काम करतंय, त्यांची भूमिका एवढी मोठ्या प्रमाणात संशयास्पद आहे की प्रायव्हेट हॉस्पिटलला पेशंट कसं जातील इकडंच कटाक्षानं बघितलं जातं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या बाबी आज आम्ही हे पदाधिकारी सगळेजण आलो आहे, त्या सगळ्या बाबी नोटिंग करून घेतलेल्या आहेत. आमच्या नेत्यांच्याकडे, आमदार साहेबांच्याकडे या सगळ्या बाबी ठेवणार आणि वरिष्ठ पातळीवरती ती बैठक घेऊन हे कसे विषय सोडवायचे आणि हे अडचणीचे विषय आहेत त्यांना मार्ग कसा द्यायचा. आज कोविड कालावधीमध्ये कोट्यावधी रुपयाचं इथं व्हेंटिलेटर सिस्टीम उपलब्ध करून ठेवलेली आहे, पण ते कर्मचारी अभावी ते चालवू शकत नाहीत. आज आता सर्पदंश झालेल्या महिलेला व्हेंटिलेटर जर असतं तर ती शंभर टक्के त्यांच्या उपचाराला प्रतिसाद दिला असता, ती सुद्धा व्हेंटिलेटर अभावी ती दगावली. अशा हजारो पेशंट, असंख्य पेशंट त्या सगळ्या सिस्टीमच्या यंत्रणेच्या कुचकामी धुळखात पडलेल्या यंत्रणेच्या अभावी हे मरत आहेत. तर ह्याच्यात कुठंतरी तो बदल झाला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही सगळ्या भूमिका साहेबांच्या समोर ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर साहेब मीटिंग लावून काय निर्णय घेतील तो घेतील. पण आजची चर्चा डॉक्टरांच्या बरोबर रुग्णांच्या माध्यमातून आजरा, गडहिंग्लज, चंदगड, गुड भुदरगड, राधानगरी या सगळ्या रुग्णांच्या माध्यमातून सकारात्मक झाली. बऱ्यापैकी दुरुस्त करण्याचं आश्वासन त्यांनी तात्पुरतं दिलेलं आहे. आम्ही काय यांना निवेदन दिलं नव्हतं, काय दिलं नव्हतं, पक्षाच्या वतीनं फोनवरती सांगितलेलं आणि फोनवरती सांगूनसुद्धा ते थांबले आणि सविस्तर चर्चा केली. बऱ्यापैकी चर्चा झाली. इथून जे जे काही खुट्टे उचकून टाकायचे आहेत ते बऱ्यापैकी पुढच्या कालावधीमध्ये आम्ही टाकू. पण ही खुट्टवाली यंत्रणा आहे, त्या यंत्रणेने पण इथं आता सतर्क राहावं की आमचं लक्ष त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीनं आहे आणि ही लूट गोरगरिबांची चाललेली आहे ती त्यांनी तात्काळ थांबवावी. नाही थांबवली तर आम्ही सेनेच्या माध्यमातून काय सेना स्टाईलनं त्यांना काय प्रसाद द्यायचा तो आम्ही भविष्यकाळात देऊ.